मित्रांनो नमस्कार, मी आहे रजनीश आणि I T I Andheri या यूट्यूब चॅनलवर मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये general merit list कशी बघावी आणि त्यापुढील कार्यवाही काय करावी हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर आज जी merit list लागलेली आहे ती general merit list आहे. त्यामध्ये आपला गुणवत्ता क्रमांक मेरिट नंबर दिलेला आहे, ते आता कसा बघावा आणि काय करावे ते आपण इथे बघू. तर सर्वप्रथम आपली जी admission ची वेबसाईट आहे ते ओपन करावी. या वेबसाईटमध्ये candidate log in existing candidate हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आणि इथे आपला जे युजर नेम आहे तो युजर नेम इथे आपल्याला एंटर करायचा आहे. युजर नेम आणि पासवर्ड जो आपण फॉर्म भरतेवेळी तयार केलेला होता. त्यानंतर हे वर्ड टाकायचे आहे बी पी सिक्स आणि लॉग इन. ओके, काहीतरी चुकलं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण आपल्या पेजवर इथे येणार. इथे इथे आपलं welcome, आपला युजर नेम, नाव वगैरे येणार आणि इकडे अप्लिकेशन फॉर्म इथे सूचना पण दिलेली आहे. मेरिट नंबर कसा चेक करावा ते यामध्ये दिलेला आहे, कार्यवाही पण दिलेली आहे. जर तुम्ही एस ओ पी थ्री बघसाल सर, यामध्ये application merit and admission status याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर application merit and admission status आपल्या समोर असं एक पेज ओपन होणार. तिथे कॅन्डिडेट डिटेल्स, तिथे आपला रजिस्ट्रेशन नंबर, नाव, कोणत्या कॅटेगरी मधून फॉर्म भरलेला आहे, होम तालुका कोणता होता, ते इथे जे आपण निवडलं होतं ते आपल्याला दिसेल. आणि I T I admission दोन हजार सतरा अप्लिकेशन कन्फर्मेशन, जे आपण फी भरलेली होती, कास्ट मध्ये असेल तर शंभर आणि ओपन मध्ये असेल तर दीडशे रुपये, तर त्याची डिटेल्स आपल्याला इथे दिसेल की फॉर्म फी भरलेली आहे का किंवा कुठे आपण फी भरलेली आहे त्या I T आयचं नाव इथे दिसेल. आणि फी पेड असेल तर इथे येस असेल आणि काही विद्यार्थ्याचं जर समजा फी चुकून भरली नसेल तर ते मात्र इथे डिटेल्स दिसणार नाही. त्याच्यानंतर प्रोव्हिजनल अप्लिकेशन मेरिट नंबर, इथे तुम्हाला state level general merit number इथे तुम्हाला दिसेल. म्हणजे तुम्हाला जे पर्सेंट आहे त्या पर्सेंट नुसार तुमचा स्टेट लेवलला मेरिट नंबर किती आहे ते तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर कॅटेगरी नुसार, म्हणजे तुम्ही कॅटेगरी मधून फॉर्म भरला असेल तर त्या कॅटेगरीचा इथे नंबर दिसेल.
त्यानंतर home taluka general merit merit list merit number जे इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर home taluka category merit number म्हणजे कॅटेगरी जे असेल ते तुम्हाला या प्रकारे इथे दिसेल. मित्रांनो, होम तालुकामध्ये काही रिझर्व्ह सीट असतात म्हणून हे इथे merit list वेगळी स्वतंत्र इथे दिसत आहे. त्यानंतर admission स्टेटस हे ऑप्शन आता सध्या आपल्याला नाही दिसणार, कारण जेव्हा आता फर्स्ट merit list लागेल पंधरा नंतर, म्हणजे सध्या तरी पंधरा पर्यंत त्यांनी टाइम टेबल दिलेला आहे, त्यानंतर जर टाइम टेबल दिलेला नाहीये, त्यानंतर स्वतंत्ररित्या ते टाइम टेबल देणार आहेत, तर त्यानंतर admission झाले किंवा नाही ते आपल्याला इथे दिसणार आहे. त्यानुसार तुम्ही इथे प्रिंट पण काढू शकता, print status report, save, okay, ठीक आहे. हे अशा प्रकारे तुम्हाला प्रिंट मिळेल, पण परंतु हे प्रिंट कोणत्याही I T I ला सबमिट वगैरे करायची नाही आहे. फक्त ही जे list आहे यावरून आपल्याला एवढंच चेक करायचं आहे की आपला नंबर merit मध्ये आहे का, किंवा काही प्रॉब्लेम आहे का, किंवा काही अडचणी असेल, पैसे भरलेले असेल आणि आपला जर हे नंबर दिसत नसेल तर तुम्ही कंप्लेंट करू शकता. त्यासाठी इथे तुम्हाला टाइम टेबल बघावं लागेल, application date extended, revise time table, revise time table हे तुम्ही बघून घ्या. त्या टाइम टेबल मध्ये सर्व सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत, जसं की प्राथमिक गुणवत्ता यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे व उमेदवारांना एस एम एस द्वारे कळवणे हे अकरा जुलै दोन हजार सतरा सकाळी अकरा वाजता म्हणजे आजच्याच दिवशी ही list आलेली आहे. त्यानंतर बारा तारखेला काय करायचं आहे, गुणवत्ता यादीबाबत हरकती असल्यास, म्हणजे तुमचा गुणवत्ता यादीत क्रमांक नसेल किंवा काही कारणास्तव ते दिसत नसेल तर तुम्ही बारा तार बारा ते तेरा तारखेपर्यंत पाच वाजेपर्यंत तुमच्या हरकती तुम्ही सांगू शकता, किंवा कोणत्याही एखाद्या I T I मध्ये जाऊन तुम्ही लेखी स्वरूपात तुमच्या हरकती देऊ शकता. त्यानंतर हरकती नोंदवल्यानंतर पंधरा तारखेला जे आहे पंधरा तारखेला अंतिम गुणवत्ता यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यानंतर मग मग फेऱ्या सुरू होणार, पहिला राऊंड दुसरा राऊंड हे त्यानंतर सुरू होणार, परंतु अद्याप त्याचा टाइम टेबल आपल्याला इथे दिलेला नाही आहे. पंधरा तारखेपर्यंत निश्चितच तो टाइम टेबल इथे उपलब्ध होईल. तर अशा प्रकारे आपण या वेबसाईट वरून आपला गुणवत्ता क्रमांक चेक करू शकतो. मित्रांनो, आणखी व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण प्रोसेस कशी काय आहे किंवा समजून घेण्यासाठी किंवा पुढे अपडेट्स मिळण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला साईडला जे बेलचा आयकॉन आहे त्याला पण क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला हा व्हिडिओ नक्की मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.